नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील माचा होंडा शिवारात आज गुरुवारी रात्रीच्या सुमारास एका बिबट्याचा अपघाती मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. महामार्ग ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने बिबट्या जागीच ठार झालाय. या घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी आणि वनकर्मचारी रामदास पावरा यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांनी मृत बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेत विसरवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात पाठवलाय. पशुवैद्यकीय डॉक्टर हर्षल पाटील आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याचे शवविच्छेदन केलंय. राष्ट्रीय महामार्गावर वन्यजीवांचे अपघात वाढल्याने त्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.